नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी भूगोल या विषयावरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणता एक पर्वत महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे? योग्य पर्याय आहे 1, तर सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे. प्रश्न क्रमांक 2, नदी आपल्या संपूर्ण प्रवाहात वेगवेगळे भू आकार निर्माण करत असते. खालीलपैकी कोणता भू आकार नदी आपल्या वरच्या टप्प्यात निर्माण करीत नाही? योग्य पर्याय आहे 4, तर डोंगर बाहू हा भू आकार नदी आपल्या वरच्या टप्प्यात निर्माण करीत नाही. प्रश्न क्रमांक 3, खालील शिखरांचा उंचीप्रमाणे उतरता क्रम लावा. योग्य पर्याय आहे 2, तर साल्हेर, महाबळेश्वर, अस्तंबा व त्र्यंबकेश्वर हा शिखरांचा उंचीप्रमाणे उतरता क्रम योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4, योग्य पर्याय निवडा. अ अजिंठा डोंगररांग तापी आणि गोदावरी खोरी वेगळी करते. ब अजिंठा डोंगररांग पश्चिम घाटातून चांदूर डोंगरांच्या माध्यमातून निघते. योग्य पर्याय आहे 4, दोन्ही अ आणि ब बरोबर. तर अजिंठा डोंगररांग तापी आणि गोदावरी खोरी वेगळी करते, तसेच ब अजिंठा डोंगररांग पश्चिम घाटातून चांदूर डोंगरांच्या माध्यमातून निघते. ही दोन्ही विधाने योग्य आहेत. प्रश्न क्रमांक 5, घड्याळाचे काटे ज्या दिशेने फिरतात त्याप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्याच्या सभोवताली कोणते जिल्हे आहेत ते सांगा. योग्य पर्याय आहे 3, तर नाशिक, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, पुणे व ठाणे हे जिल्हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या सभोवताली आहेत. प्रश्न क्रमांक 6, नाशिक जिल्ह्यातून पूर्वेकडे जाणारी तसेच गोदावरी व तापीचे खोरे वेगळे करणारी डोंगररांग कोणती? योग्य पर्याय आहे 4, तर नाशिक जिल्ह्यातून पूर्वेकडे जाणारी तसेच गोदावरी व तापीचे खोरे वेगळे करणारी सातमाळा ही डोंगररांग आहे. प्रश्न क्रमांक 7, डॅश डॅश या ठिकाणी कडप्पा प्रकारचा खडक आढळतो.
योग्य पर्याय आहे 1. तर कोल्हापूर या ठिकाणी कडप्पा प्रकारचा खडक आढळतो. प्रश्न क्रमांक 8, सील व वॉलरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? योग्य पर्याय आहे 3. तर सील व वॉलरस मासे ही टुंड्रा प्रदेशात आढळतात. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? योग्य पर्याय आहे 4. तर सुंदा ही गर्ता हिंदी महासागरात आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणत्या महासागरात सर्वाधिक खोली असणारे ठिकाण आहे? योग्य पर्याय आहे 4. तर पॅसिफिक महासागरात सर्वाधिक खोली असणारे ठिकाण आहे. तर पॅसिफिक महासागरातील मरियाना गर्ता सर्वाधिक खोल आहे. प्रश्न क्रमांक 11, युनिसेफचे मुख्यालय कोठे आहे? योग्य पर्याय आहे 4. तर युनिसेफचे मुख्यालय न्यूयॉर्क येथे आहे. तर युनिसेफ म्हणजेच United Nations International Children's Emergency Fund हा USA येथे आहे हे मुख्यालय. प्रश्न क्रमांक 12, वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 3. तर वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास ऑसिस असे म्हणतात. तर वाळवंटाच्या मध्यभागी पाणी असलेल्या हिरव्यागार क्षेत्राला ऑसिस म्हणजेच ओयासिस असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 13, बाल्कन प्रदेश हा डॅश डॅश देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश आहे. योग्य पर्याय आहे 3. तर बाल्कन प्रदेश हा तुर्कस्तान देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश आहे. तर तुर्कस्तान हा आशिया खंडात आहे. प्रश्न क्रमांक 14, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आढळतात? योग्य पर्याय आहे 1. तर हिऱ्याच्या खाणी या आफ्रिका खंडात विपुल प्रमाणात आढळतात. प्रश्न क्रमांक 15, जगात सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता? योग्य पर्याय आहे 1. तर भारत हा जगात सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. तर चीन हा 2 नंबरचा आहे. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी हिंदी महासागरातील प्रवाळ बेटांचे उदाहरण म्हणून कोणते बेट सांगता येईल? योग्य पर्याय आहे 3. तर मालदीव हे हिंदी महासागरातील प्रवाळ बेटाचे उदाहरण म्हणून सांगता येईल.
प्रश्न क्रमांक 17, सर क्रीक खाडीचा प्रदेश कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? योग्य पर्याय आहे 3. तर सर क्रीक खाडीचा प्रदेश हा भारत व पाकिस्तान या दोन देशांच्या दरम्यान आहे. तर सर क्रीक खाडी हा हिंदू नदीचा भाग आहे. या खाडीमुळे भारताचा कच्छ भाग व पाकिस्तानचा सिंध प्रांत वेगळा झाला आहे. प्रश्न क्रमांक 18, अटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहे? योग्य पर्याय आहे 2. तर अटाकामा वाळवंट हे दक्षिण अमेरिका खंडात पसरलेले आहे. तर अटाकामा वाळवंट हे अँडीज पर्वतावर पसरलेले आहे. प्रश्न क्रमांक 19, कुकची सामुद्रधुनी कोणत्या खंडात आहे? योग्य पर्याय आहे 1. तर कुकची सामुद्रधुनी ही ऑस्ट्रेलिया खंडात आहे. प्रश्न क्रमांक 20, टिटिकाका हे सर्वोच्च सरोवर डॅश डॅश या देशामध्ये पसरले आहे. योग्य पर्याय आहे 1. तर टिटिकाका हे सर्वोच्च सरोवर पेरू आणि बोलिव्हिया या देशांमध्ये पसरले आहे. प्रश्न क्रमांक 21, खालील पर्यायातील विसंगत घटक ओळखा. योग्य पर्याय आहे 4. तर कलहारी अमेरिका हा विसंगत घटक आहे. तर कलहारी वाळवंट हे अमेरिकेत नसून ते दक्षिण आफ्रिका खंडात आहे. प्रश्न क्रमांक 22, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? योग्य पर्याय आहे 3. तर भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो हा प्रवाह प्रशांत महासागरात आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणत्या राज्याला नेपाळची हद्द लागत नाही? योग्य पर्याय आहे 4. तर ओडिशा राज्याला नेपाळची हद्द लागत नाही. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा या दोन देशांना लागून आहेत? योग्य पर्याय आहे 3. तर मिझोराम या राज्याच्या सीमा दोन देशांना लागून आहेत. प्रश्न क्रमांक 25, सध्या भारतात किती राज्य व संघराज्य आहेत?
योग्य पर्याय आहे 1. तर सध्या भारतात 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. प्रश्न क्रमांक 26. खालीलपैकी कोणत्या राज्यांमधून कर्कवृत्त जात नाही? योग्य पर्याय आहे 3. तर तेलंगणा या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही. प्रश्न क्रमांक 27. खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा भारताला लागत नाही? योग्य पर्याय आहे 4. तर इराण या देशाची सीमा भारताला लागत नाही. प्रश्न क्रमांक 28. भारताच्या डॅश डॅश या शेजारी राष्ट्राला समुद्रकिनारा नसल्यामुळे बहुतेक विदेशी व्यापार भारतीय प्रदेशातून चालतो. योग्य पर्याय आहे 4. तर भारताच्या नेपाळ या शेजारी राष्ट्राला समुद्रकिनारा नसल्यामुळे बहुतेक विदेशी व्यापार भारतीय प्रदेशातून चालतो. प्रश्न क्रमांक 29. भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान डॅश डॅश सामुद्रधुनी आहे. योग्य पर्याय आहे 3. तर भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान पाल्कची सामुद्रधुनी आहे. प्रश्न क्रमांक 30. गंडक प्रकल्प हा डॅश डॅश या दोन देशादरम्यान आहे. योग्य पर्याय आहे 1. तर गंडक प्रकल्प हा भारत आणि नेपाळ या दोन देशादरम्यान आहे. प्रश्न क्रमांक 31. रॅडक्लिफ लाईन डॅश डॅश या दोन देशातील सरहद्द दर्शविते. योग्य पर्याय आहे 1. तर रॅडक्लिफ लाईन भारत व पाकिस्तान या दोन देशातील सरहद्द दर्शविते. प्रश्न क्रमांक 32. मॅकमोहन रेषा डॅश डॅश या दोन देशांमधील सीमारेषा निश्चित करते. योग्य पर्याय आहे 1. तर मॅकमोहन रेषा भारत व चीन या दोन देशांमधील सीमारेषा निश्चित करते. प्रश्न क्रमांक 33. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक म्हणून डॅश डॅश ओळखले जाते. योग्य पर्याय आहे 1. तर भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक म्हणून इंदिरा पॉईंट ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 34. खालीलपैकी क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता क्रम बरोबर आहे? योग्य पर्याय आहे 1. तर राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र व उत्तर प्रदेश हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने योग्य क्रम आहे. प्रश्न क्रमांक 35. भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक डॅश डॅश आहे.
योग्य पर्याय आहे 3. तर भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक कन्याकुमारी आहे. प्रश्न क्रमांक 36. निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? योग्य पर्याय आहे 2. तर दोडाबेट्टा हे निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक 37. नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? योग्य पर्याय आहे 4. तर नथुला खिंड ही सिक्कीम या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 38. हिमालयातील केटू शिखराची उंची किती मीटर आहे? योग्य पर्याय आहे 1. तर हिमालयातील केटू शिखराची उंची 8611 मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 39. हिमालयीन पर्वतरांगेतील डॅश डॅश शिखर सर्वोच्च उंचीचे आहे. योग्य पर्याय आहे 3. तर हिमालयीन पर्वतरांगेतील कांचनगंगा हे शिखर सर्वोच्च उंचीचे आहे. तर त्याची उंची 8586 मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 40. भूवैज्ञानिकदृष्ट्या भारताच्या प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन विभाग कोणता? योग्य पर्याय आहे 3. तर द्वीपकल्पीय पठार हा भूवैज्ञानिकदृष्ट्या भारताच्या प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन विभाग आहे. प्रश्न क्रमांक 41. श्रवणबेळगोळ हे तीर्थस्थान कोणत्या पर्वतात आहे? योग्य पर्याय आहे 3. तर श्रवणबेळगोळ हे तीर्थस्थान विंध्यगिरी पर्वतात आहे. तर श्रवणबेळगोळ हे तीर्थस्थान कर्नाटक राज्यात म्हैसूर शहरात स्थित आहे. प्रश्न क्रमांक 42. दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते? योग्य पर्याय आहे 3. तर अन्नाईमुडे हे दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर आहे. तर त्याची उंची 2695 मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 43. पांबन बेट कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? योग्य पर्याय आहे 3. तर पांबन बेट हे भारत व श्रीलंका या दोन देशांच्या दरम्यान आहे. प्रश्न क्रमांक 44. हिमालय पर्वतरांगांचा गाभा डॅश डॅश खडकांनी बनलेला आहे. योग्य पर्याय आहे 3. तर हिमालय पर्वतरांगांचा गाभा दोन्ही म्हणजे कणाश्म व पट्टिताश्म या खडकांनी बनलेला आहे.
प्रश्न क्रमांक 45, पीर पंजाल व धौलाधार रांगांचा समावेश हिमालयाच्या कोणत्या पर्वतश्रेणीमध्ये आहे? योग्य पर्याय आहे 2. तर पीर पंजाल व धौलाधार रांगांचा समावेश हिमालयाच्या लघु हिमालय या पर्वतश्रेणीमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 46, मैकल पर्वतरांगा कोणत्या राज्यात आहेत? योग्य पर्याय आहे 1. तर मैकल पर्वतरांगा ह्या छत्तीसगड राज्यात आहेत. प्रश्न क्रमांक 47, हम्बोल्ट हे प्रसिद्ध विद्यापीठ डॅश डॅश शहरात आहे. योग्य पर्याय आहे 4. तर हम्बोल्ट हे प्रसिद्ध विद्यापीठ बर्लिन शहरात आहे. प्रश्न क्रमांक 48, लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? योग्य पर्याय आहे 3. तर लोकटक सरोवर हे मणिपूर राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 49, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? योग्य पर्याय आहे 3. तर झेलम नदी ही वुलर सरोवरातून वाहते. तर वुलर हे भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, कांगडा व्हॅली, डलहौसी, धर्मशाळा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यात आहेत? योग्य पर्याय आहे 1. तर कांगडा व्हॅली, डलहौसी, धर्मशाळा ही थंड हवेची ठिकाणे हिमाचल प्रदेश या राज्यात आहेत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.